बाई ग, बिघडली माझी मायक्रोनी मायक्रोनी मायक्रोनी. काय करायचं होतं आणि काय करून बसले. हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे माझ्या चॅनल क्रेजी श्रीषामध्ये. तर आज मी फर्स्ट टाईम म्हणजे पहिल्यांदा मी आहे ना पहिल्यांदा मायक्रोनी बनवते आहे, चीज मायक्रोनी. हे बघा, मी कापूनही घेतलं. म्हटले चला, मला ह्याचं रेसिपी माहीत नाही आणि काहीच माहीत नाही आहे, फक्त त्याच्यामध्ये जे सांगितलं आहे तशा पद्धतीने करणार आहे. एकदम सिम्पल, जास्त काहीच टाकणार नाही आहे, जे नुसतं एकदम साधं आणि सिम्पल बनवायचं आहे. तर चला बघूया माझ्याकडून हे चीज मायक्रोनी व्यवस्थित बनतं का वाया जातं का टेस्टी होतं का नाही होत. तर बघत राहा पुढे व्हिडिओ. तोपर्यंत चला मी शिजायला टाकते ते. तर फ्रेंड्स बघा, इथं मी पाणी उकळायला ठेवलं आहे, त्याच्यात थोडंसं मायक्रोनी टाकलेलं आहे. आता हे जे उरलेले मायक्रोनी आहे तेही मी टाकते ह्याच्यामध्ये आणि थोडं ह्याला दोन ते तीन मिनटं शिजून घेते. आणि मग हेही सा हे जे मसाला दिलेला आहे त्याच्यासोबत तेही टाकते त्याच्यासोबत. तर हे बघा, मी मसालाच्या पुडा आता कापून घेतलेला आहे आणि आता हेही मी त्याच्या संग टाकून देते. मला माहीत नाही याचं माप वगैरे कसं घ्यायचं काय नाही, मी अंदाजे घेतलेला आहे. दोन कप एका पॅकेटसाठी दोन कप पाणी घेतलेला आहे. मोठा कप जो असतो दोन कप पॅकेट पाणी घेतलेला आहे दोन पॅकेटसाठी. आणि त्याच्यात मायक्रोनी आणि जे त्याच्यासोबत मसाला भेटला होता ते त्याच्यातच टाकून दिलेला आहे. तर आपण ह्याला तीन ते चार मिनटं शिसाय शिजण्याचा वाट बघणार आहे. थोडंसं मी आता त्याला हलवून घेते. तर तुम्ही बघू शकता त्याला उकळी आलेली आहे. आता ते शिजवून कसं बनतंय कसं नाही माहीत नाही. वाव, त्याच्यामध्ये तर हे काय म्हणतात याला, काय म्हणतात नक्की सांगा, माझ्या तोंडात शब्द आहे पण मला बोलता नाही येते. ह्याच्यात मक्कासुद्धा आहे, sweet corn, sorry sweet कॉर्नसुद्धा already त्याच्यामध्ये आहे पहिल्यापासून. बघू आता टेस्टला कसं लागते ते बघायचं आहे नक्की. आणि इथं मी पाणी दुसरं इकडे पण उकळायला टाकले आहे, कारण हे मॅगी मॅगी बनवायचं आहे. मॅगी मी कसं बनवते ते मी नाही दाखवणार. जर तुम्हाला बघायचं असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजसाठी फक्त हे मायक्रोनी चीज कसं बनतं ते बघायचं आहे मला, कारण मी ह्याच्या आधी कधीच बनवलेला नाही आहे मायक्रोनी चीज आणि पास्ता वगैरे कधीच बनवलेला नाही आहे. तर पहिल्यांदा मी आज बनवते, तर बघूया आज कसं बनतं आहे. तोपर्यंत तुम्ही बघत राहा पुढे व्हिडिओ. तर फ्रेंड्स, मला असं वाटायला लागलं आहे की मायक्रोनीमध्ये पाणी जरा जास्त झालं आहे, काही समजत नाही कसं बनवू कसं नाही. आज शिजलं नाही आहे तसं म्हणायला, अजून शिजलं का नाही शिजलं, अजून शिजलं नाही, अजून आटण वाटतं पाणी. पण असं मला वाटतंय की मी पाणी जरा जास्तच टाकून दिलं आहे त्याच्यामध्ये. तर बघूया, वेट करा, माझं मायक्रोनी टेस्टी होतं का नाही होत. तर फ्रेंड्स, मी जे पास्ता बनवत होते ते चिटकाय लागलेले आहे, म्हणजे खाली पातेल्याला चिटकाय लागले. कसं होतंय कसं नाही काहीच समजत नाही माझ्या पास्ताचं.
फर्स्ट टाईम बनवते म्हणून काय समजत नाही कसं आहे काय. मी काहीच टाकणार नाही आणि त्याच्यात वेगळं जे त्याच्यात मसाला होतो बस तेवढंच टाकणार आहे, वेगळं काहीच टाकणार नाही आहे. आणि वेगळं टाकतात का पण नाही टाकत मला माहीत नाही आहे आणि मी यूट्यूबला व्हिडिओही नाही बघितला. हे बघा खूप चिटकाय लागले, खाली चिटकतात येते. आणि इथं माझं मॅगी बनतंय, घट्ट तर होत आहे ते. हे बघा घट्ट होतंय पण खाली चिटकाय लागलंय. तर माझा पास्ता काही शिजायचं नाव घेत नाही, म्हणजे आटायचं नाव घेत नाही. काय करू काय करू काय करू. हे बघा चिटकलंय अक्षरशः खाली पूर्ण ते. बाई ग बिघडली माझी मायक्रोनी मायक्रोनी मायक्रोनी. काय करायचं होतं आणि काय करून बसले. इथं मॅगी शिजतंय, इथं मायक्रोनी शिजतंय. बाई ग झाली माझी मायक्रोनी, झाली माझी मायक्रोनी, झाली टेस्टी टेस्टी मायक्रोनी. तर बघा हे माझं मायक्रोनी तयार झालेलं आहे. बरोबर बनवलं आहे का नाही ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी आता तुम्हाला खाऊन सांगते टेस्टी झालं आहे का नाही झालं आहे. आणि इथं माझं मॅगी आहे, मॅगीसुद्धा एकदम साधं सिंपल पद्धतीत बनवली. तर चला मी तुम्हाला सांगते. चला तर मी खाऊन दाखवते तुम्हाला मायक्रोनी चांगलं झालंय का नाही. मॅक्रोनी अशीच लागते का, एकदम आळणे आळणे. हां, चीजचं फ्लेवर आहे त्याच्यामध्ये, एकदम फिकं आहे पण मला काय आवडलं नाही एवढं खास. कदाचित मी चुकीचं बनवलं असेल. चला बनवलं तरी फर्स्ट टाईम. तर बघत राहा माझा व्हिडिओ. माझ्याकडून तर काही हे पिस्ता काय म्हणतात मायक्रोनी व्यवस्थित चव नाही लागत आहे, मला एवढं खास नाही आवडलं. तर तुम्ही कसं पास्ता ब हे मायक्रोनी बनवता ते नक्की मला व्हिडिओमध्ये सांग, कमेंटमध्ये सांगा. आणि हे व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक सबस्क्राईब करा आणि मलाही पुढे घेऊन चला. तोपर्यंत चला बाय.